बरं होय, माझ्या तो बापाच्या खात्यावर दोन लाख रुपये आहेत.
मग आणा की एक लाख काढून, एक लाख राहू द्या तुमच्या वडिलांना.
पण काही चिचूक आहे का ते उचलला ना असा घेतला आणि थोडा इथं
आणि मग काय चिचुका नाही जायचं, त्यांचं सही अंगठा घेऊन पेपरवर आणायचे काढून.
नाही तसं बी जमन.
मग
मोबाईल फोरायचे म्हणले मग असं करू मोबाईल शिकू ना.
मोबाईल इकून.
थांब. सोन्याचं दिसायला लागले.
आणि मग काय करतात सोन्याचं?
अरे ह्याच्यातलं दहा महिने इकले तर आपलं जाणं होईल की.
हम्म काय पडतंय बाया, का तुमच्या कष्टाचं आहे बाई ती?
कोणाचं आहे?
वा रे वा, ते माझ्या कमाईचं असेल.
अरे म्याच दिलंय म्हणायचं.
हम्म
आता त्याच्याकडं जायचं म्हणलं की म्याच दिलंय म्हणायचं.
तेच म्हणते की.
ए बस बाबा. पण मला सांग आता,
मग इथं झुडपं दिसायला बसलेलं.
आता त्यांच्यामुळे आपल्या बाहेर जाता येत नाही काय?
नाही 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 नाही, जावंच लागन, ते आपल्या गावातले दिसायला लागले.
अरे गावातले आहेत पण ते ओळखी त्यांना आपल्याला दोघ जण.
मग ओळखीनात ओळखीले तर आपण थोडंच पळून चालले, ती पळून चालले.
दादू, हा त्या बैलाला आपण वैरण टाकलं नाही, पाणी पाजलं नाही. चल बरं. अरे अरे, अरे. लागलं कर तुला का नाही? चल दमशी चालत जाय ना राव बघून. हे जनावराला टाक काही. चल जनावराला काय टाकायचं आपल्याला खायला. चल चल काटे गोष्टी मागा चल.
अहो कोणतरी आलंय वाटतं.
कोणतरी आलं. कोण होतं ते मग कसं?
माझं नवरा आहे की त्यो.
अगं पाय
हो की, तुला तर शक्यच नाहीये
माय बरं झालं बघितलं नाही ना त्यांनी. तुला तर सोडलं असतं पण मलाच आधी हाणलं असतं.
बाबा. माझी काळजाचं पाणी पाणी झाली पार, धनुष्यात बाण घुसला माझ्या काळजात.
तू माझ्या बायको संग कसं काय?
होय, अरे कुठे गेले ते?
हम्म बघा ना भोवताली.
मोबाईलचा
कुठंच नाहीत रे बाबा. हे यार मायला कोण? चला बरं इथून, का थांबायचं इथंच?
मोबाईल वापरले दिसतो. ते मोबाईल सायलेंट कर, फोन यायचा नाही त्याचा.
सायलेंटच आहे, सायलेंटच आहे.
हां
आरडू नको की, हळूहळू बोल. इथंच आहे, जनावरांना चारा टाकते ते.
ते उपट बरं आहे जनावराला टाक. काय मायला जनावर सकाळपासून उपाशी मेलेत. चल बरं.
आपण तर अजून जेवारीतच आहे.
म्हणली नाहीस तू आमच्या जनावर काय म्हणून येऊस तर हितवर.
आपल्याला इथून जावं लागून नाही. ते आला ना तो पहिलं मला मारेन आणि परत तुला मारेन तो.
काय मायला.
ए, अरे ते यायले ना बाबा.
चला चला चला, पटकन पटकन पटकन.
अय
होय
ए, तुला आंघोळ यायची मस्त मग.
ते कोणतरी येईल अंगावर.
तिथं अंगावरच यायला लागलेत मायला.
हो कोण आहे की बाई तिथं? अहो हे कोण आहे माय? इकडं तर आपल्याकडंच येईल तिथं.
अरे तो नवरा आहे की
नाही माहित, ते चमक चमक दिसायले.
हे होय?
हा
मला कोण आहे हो?
काय माहिती माय कोण आहे ते. हा सरकार हे जेवारीत काय म्हणून बसले असतील बरं?
मारा होय. अरे हे आपल्यासारखं लपलं दिसतंय
काय माहिती माय, आपल्यासारखं आहेत का कोण आहेत ती?
मला, पण यांचं वय बी नाही बरं पळून जायचं.
मग तेच म्हणते.
बरं होय, हम्म, मी जाऊ का आधी बाहेर?
हा जमतंय, तुम्ही जा, मग मी परत येते. म्हणजे माझ्या नवऱ्याला काय बी बहाणा सांगते, मधात गेलते, इकडं गेलते, तिकडं गेलते, पाणी सोडलंय म्हणून.
आणि तू ना तू नाही जेत?
नाही तुम्ही जा की, मग मी मागून येते.
बरं मग मी जातो.
हो जा मग तुम्ही जा पटकन, मग मी पण जाते इकडून अशी येते तिकडं.
पण तू येशील का बाई?
येते जा तुम्ही त्या पांदीला थांबा.
मी जाऊ का?
हो हा
लवकर ये. मी तुझ्या नवऱ्याच्या मुखात जातो बघ आता.
होय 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 जावा.
मला वेगळं दिसायला लागलो बा आता.
मग
बघ ते बी आला इकडं, हे जोडपं इथंच आहे.
हं.
तू काय कर, अशीच जाय.
हं.
हा वाटेला जाऊन उभा राह आणि पुढे बघू मग गाठ पडी तर पडी, मग तुझं निघून जाय.
वाटायला जाऊन उभारते. हो.
नसला कुठं ना व्हायचा म्हातारपणी पाटा लागा अंगाला.
हं, बरं बरं बरं.
असं तर की तू हळूच वाकत वाकत जाय जाय बघून जाय बरं कोणाला.
वाकत वाकत जाते मी. हो, खाली बघते ना.
आईला वाशी इकडं होत कोणतरी. मायला चांगलं ते जुगाड करायचं हे. जावा काय घ्या पण हिच्याकडे धाव. पण मला बघू द्या. मायला हे जुगाड जर चांगलं दिसायला, पण मायला एकच दिसायली बुवा ती ती जोडीदार. जाऊ दे, ही बी गेली आणि ती बी गेली वाटतं, आपण जाऊ हिच्याकडे. काय मायला वाशी काय करत होतं?
आलते आपल्या शेतात असंच करायला काम.
बरं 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 बरं.
हो ना ना कसं काय तुम्ही इकडं?
अरे मीच म्हणू लागलो, तूच कशी काय इकडं आलीस?
मी आलते शेताला येडा कराय आपलं.
बरं बरं बरं. एकटीच होतीस का काय?
हो हो एकलीच होते.
आणि तो नवरा कुठे आहे?
माझा नवरा गेलाय ग तिकडं जनावराला पाणी पाजायला, ढोरायला.
बरं. अरे मग एकले काय करलीस मध्ये?
काय नाही बसले होते आपलं, लय ऊन पडलंय ना वा.
हो का?
म्हणून म्हटलं बसा आपलं सावली दिसली इथं.
मायला पण तुझ्या लग्नाला बरेच दिवस झाले की रे,
हा
लेकरू बा कसं पाहिजे नाही
काय झालंय काय माहिती बाय नाना.
मग बघायचं ना इकडे तिकडे कुठं.
मस्त प्रयत्न केले तर होत नाही.
नाही नाही, प्रयत्न केल्यास लेकरू बाळ होत नसतंय का?
मग कसं करावं काय तुम्हाला बघा येते का नाना?
मग सगळ्या जगालाच माहिती नाही, बघतोय बिन सगळ्याच कोणत्या गोष्टी माझ्याकडं.
बाया मी बी तुमच्या पुढं पदर पसरीते, मला पण सांगा लेकरा बाळाचं काय.
नाही नाही, पदर पसरायचं नाही रे काही.
हम्म.
पण ते कसं माहिती आहे का, नाही लांब काम काय लागलीस नाही भ्यायचं काही.
हम्म. नाही जरा आलं कोणी तर भी वाटतंय.
ह्या ज्या जेवारीत कोण बघणार आहे आपल्याला, कशाला काय रे?
आणि मग आमचे मालक येतात बाटुकी उपटायला.
मालकाला काय माहिती तुझ्या मी कोण आणि काय म्हणून.
मग
बरं जाऊ दे, तो बघू दे हात. मला तुझ्या नशिबात लेकरू आहे की ग?
हाय का
आहे ना लेकरू नशिबात तुझ्या.
बाई?
किती दिवस झाले लग्नाला? झाले ना दोन चार वर्षे.
हो तीन वर्ष झाली.
तरी लेकरू बाळ नाही तुमचं.
हो
लेकरू बाळ होतंय बघा तुम्हाला. बघू हात असं करा बाबा.
वाव, अहो कोणी बघन
नाही बघा, हा बघा आता मी काय घालवलो का बोलले तुम्हाला हो मावाचं नाही.
काय, तुमचा हात मऊ लागते हो.
पण एक काम करा आता तुम्ही, आज कोणावर आहे म्हणजे आज आहे तुमचा शुक्रवार, बरोबर आहे की नाही?
हा
रविवारी भेटा, पण ह्या कानाची ह्या कानाला कळू देऊ नका मी बघितोय म्हणून.
हम्म. नाही कळू देत कोणाला. हा ना,
पण मालक जरा कमीच पडतंय जेवाय खावायला, आहे का नाही?
थोडं पडतंय कमी. हम्म.
तुमच्या मनात जर असेल तर काय टेन्शन नाही. आपण मागं सरकू नका ना तुम्ही.
भी वाटतंय हो, कुणी अचानक आलं केलं तर.
आता इथं कुठं कोण आहे,
येत असते महाराज, आमच्या घरचे लई चापले इथं, भीती वाटते.
पण बघावं तुमचे आकार जर असला तर
हा रविवारी येते की मग.
येतात का, नाही तर परत मग हो घोटाळा नका काही करू.
हा नाही.
आणि त्या दिवशी मात्र जर म्हणजे अशा कोणत्या गोष्टी डार्क व्हायला नको.
हा ना, हो ना, होईल का?
मग ते तुमच्या मनावर झालं. इथं कोण होतं तुमच्या मग?
कोण नाही.
मी पाहिलंय
नाही
इथं कोण होतं का मग दुसरं नाही
नाही बाई, नाही माझ्यापाशी कोणी
बरं होतंय
होतंय. चालतं.
जमन
हा
मग तुम्ही मस्त सांगतस,
हा
मला सांगायचंच नाही,
नाही नाही, दोघातच.
दोघातच रविवारी यायचं भर बारा वाजता,
हं. हो, दिवसा का संध्याकाळी?
दोन टायमात कवाय जमतंय. संध्याकाळी आलं तर अति चांगलं. दिवसाच्या बारा वाजता आलं म्हणजे सामसूम असते, छाया असते.
हो ना, दिवस.
काय येता नारळ घेऊन या. काय घेऊन या?
नारळ
नारळ, हिरवा कपडा, सहा खारका, हा खारीक सहा खारका, कळलं का?
खारीक.
अगरबत्ती, हे सगळं सामान आणायचं. मग विधीला सुरुवात करतो, बरोबर आहे की नाही? पाय पाय नको, पाय नको पडू, पाय नको पडू.
हो मला लेकरू आम्ही तुमचे ना.
एक काम करा तुम्ही आता, इथं बसण्यापेक्षा आवाज यायला बैलाचा, आपलं थोडंसं साईडला चला,
हं. हो ना, चला की. काय वास घेतात हो तसा?
काय नाही चला.